नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी. रेशन कार्ड धारकांना आता मोठा धक्का. 1 जानेवारीपासून या लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार आहे. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मग 1 जानेवारीपासून कोणत्या लोकांचे रेशन कार्ड बंद होणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारने बनावट रेशन कार्डवर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, आपल्या देशातील गरीब जनतेचा विचार करून भारत सरकारने अनेक योजना आणलेल्या आहेत. त्याचा फायदा आजपर्यंत अनेक नागरिकांनी घेतलेला आहे. आपल्या देशात अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेक लोकांना दोन वेळचं जेवण नीट मिळत नाही. यासाठी सरकारने रेशन कार्डची सुविधा आणलेली आहे. या रेशन कार्डद्वारे देशातील नागरिकांना मोफत अन्नधान्य मिळते. या योजनेअंतर्गत देशातील जवळपास 80 कोटी लोक फायदा घेत आहे, परंतु काही लोक याचा गैरवापर देखील घेत आहे. पात्रता नसताना रेशन घेत आहेत आणि आता यासाठी केंद्र सरकारने एक मोठी कारवाई केली आहे. जे लोक बनावट शिधापत्रिका वापरत आहे ते रद्द करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या लोकांनी बनावट शिधापत्रिका तयार केलेली आहे आणि पात्रतेशिवाय त्यांना मोफत रेशन मिळत आहे, अशा लोकांवर कारवाई करण्यासाठी सरकारने 1 जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. या नवीन वर्षामध्ये त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. या लोकांची ओळख ही eKYC द्वारे करण्यात येणार आहे. त्यामुळे 1 जानेवारीपासून देशातील अनेक लोकांचे रेशन कार्ड बंद होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सरकार आता हरभरा, गहू, साखर आणि इतर 10 स्वयंपाकी घरातील वस्तू लवकरच मोफत वितरण करण्याची योजना आखत आहे. म्हणजे मित्रांनो, आता सरकार हरभरा, गहू, साखर, तांदूळ या प्रकारचे 10 पदार्थ या ठिकाणी मोफत देणार आहे. मग अशा वेळी आजकाल बनावट रेशन कार्डचे प्रमाण वाढत चाललेले असल्याने सरकारच्या निदर्शनास आले आहे. आता त्या लोकांचे रेशन कार्ड ओळखून ते कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत जे दरवर्षी हजारो रुपयांचा आयकर भरून सुद्धा या ठिकाणी रेशन घेतात. मोठमोठ्या गाड्यात लोक येतात आणि रेशन घेऊन जातात, परंतु ज्या लोकांची खरी पात्रता आहे त्यांना मात्र या योजनेचा लाभ मिळत नाही. त्यामुळे आता बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी केंद्र सरकारकडून eKYC लागू करण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी KYC कागदपत्रे सादर करणे गरजेचे आहे. यासाठी 31 डिसेंबर ही शेवटची तारीख ठेवलेली होती, परंतु ती मुदत वाढवून आता फेब्रुवारी 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. जर कोणी eKYC केलेली नसेल तर त्वरित ती करून घ्या.
त्यांना त्यांच्या जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल आणि POS मशीनवर पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणी असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. मित्रांनो, मग याचा अर्थ असा आहे की ज्यांच्याकडे बनावट रेशन कार्ड आहे त्यांचे कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. का रद्द होणार आहेत कार्ड? तर देशात अनेक लोक असे आहेत जे पात्र नसतानाही रेशनचा लाभ घेत आहे. यामुळे खऱ्या गरजूंना रेशन मिळण्यास अडचण येत आहे. सरकारच्या या निर्णयामागे खऱ्या गरजूंना मदत करण्याचा हेतू आहे. कसे ओळखले जात आहे बनावट कार्ड? तर सरकार eKYCच्या मदतीने बनावट कार्ड ओळखणार आहे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी KYC कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तसे न केल्यास त्यांचे कार्ड रद्द होऊ शकते. मित्रांनो, मग KYC पूर्ण करण्याची जी मुदत आहे ती फेब्रुवारी 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मग यातून निष्कर्ष काय, तर सरकारचा हा निर्णय खऱ्या गरजूंसाठी फायद्याचा ठरू शकतो. त्यामुळे सर्व रेशन कार्ड धारकांनी आता KYC पूर्ण करणे गरजेचे आहे. मग KYC status आपल्याला तपासायचा असेल तर मेरा राशन 2.0 हा ॲप डाउनलोड करा आणि या ॲपच्या मदतीने तुम्ही तुमचे KYC status बघू शकता. म्हणजे तुमच्या कुटुंबातील किती जणांची KYC झाली आहे किंवा नाही झाली आहे ते बघू शकता. आणि KYC करण्यासाठी तुम्ही स्थानिक रेशन दुकानात जा. जर तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल तर तुम्ही तुमच्या स्थानिक रेशन दुकानात जाऊन मदत घेऊ शकता. मग जर तुम्ही KYC पूर्ण करण्यात उशीर केला तर तुमचे रेशन कार्डसुद्धा रद्द होऊ शकते. त्यामुळे याबाबत सावध राहा आणि त्वरित आवश्यक पावले उचला. महत्त्वाची माहिती म्हणजे KYC पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि नोंदणीकृत मोबाईल नंबरची गरज आहे. KYC पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्थानिक रेशन दुकानात जावे लागणार आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. तरी मित्रांनो, लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्या. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.